भारतातील पाच नैसर्गिक आश्चर्य. नंबर पाच, Majuli island. आसाममधील हे बेट जगातील सर्वात मोठे नदी बेट म्हणून प्रसिद्ध आहे. हे बेट सुमारे पस्तीस पॉईंट दोन चौरस किलोमीटरमध्ये पसरलेले असून या ठिकाणी अनेक आदिवासी लोक राहतात. नंबर चार, Living root bridge. मेघालयामध्ये झाडांच्या मुळापासून बनलेले असे पूल आढळतात. यांना जिवंत पूल म्हणून देखील ओळखले जाते. येथील सर्वात मोठा पूल तब्बल एकशे पंच्याहत्तर फूट लांबीचा आहे. नंबर तीन, Marble rocks. मध्य प्रदेशच्या जबलपूरमध्ये नर्मदा नदीच्या काठावर काही असे संगमरवरी दगड पाहायला मिळतात. तीन किलोमीटर परिसरात पसरलेल्या या मार्बल रॉक्स डोंगराला पाहण्यासाठी लोक दूरवरून येतात. नंबर दोन, तरंगती बेटं. मणिपूरमधील लोकताक सरोवरात अनेक तरंगती बेटं पाहायला मिळतात. जलविद्युत प्रकल्पासाठी तसेच मासेमारीसाठी हे सरोवर खूप उपयुक्त आहे. आणि नंबर एक, Magnetic hill. ladakh मध्ये लेहजवळ ही चुंबक टेकडी आहे. या टेकडीवरील घसरतीवर न्यूट्रल गिअरवर मोटार उभी केली तर ती खाली घसरत न जाता गुरुत्वाकर्षणाच्या उलट दिशेने वर खेचली जाते. अशाच इंटरेस्टिंग फॅक्टसाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.